SANGLI bypass मार्गावर असणाऱ्या जगतप्रिया वॉटर पार्कमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. या ठिकाणी असणारी ५,५०० रुपयांची रोकड आणि डीजेचे साहित्य असा एकूण २५,५०० रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही सोमवार दिनांक २७ मे रोजी पहाटेच्या सुमारास झाली आणि या प्रकरणी ऋषिकेश दीपकराव जाधव यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLIतील बायपास मार्गावर जगतप्रिया वॉटर पार्क आहे. या ठिकाणी नागरिकांच्या मनोरंजनासाठी अनेक वस्तू, गेम्स ठेवण्यात आले आहेत. रविवार दिनांक २६ मे रोजी रात्रीच्या सुमारास ऋषिकेश जाधव हे नेहमीप्रमाणे वॉटर पार्क बंद करून घरी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी सोमवारी पहाटेच्या सुमारास तिकीट आणि कॅश काउंटर रूममध्ये ठेवलेले रोख ५,५०० रुपये आणि या ठिकाणी असणारे डीजेचे साहित्य असा एकूण २५,५०० रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केलं. सोमवारी सकाळीच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर जाधव यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.